लहान बाळाचा ठोस आहार हा कधीपासून चालू करावा? म्हणजे काजू, बदाम, खारीक किंवा मसाल्यासारखे पदार्थ, ओट्स, भाकर, चपाती ह्या गोष्टी बाळाला केव्हापासून द्यायला सुरुवात करावी? नऊ महिन्यानंतर बाळाचा ठोस आहार हा चालू करावा. म्हणजे काजू, बदाम, मसाले, मसाल्यासारखे पदार्थ हे सगळे पदार्थ तुम्ही नवव्या महिन्यानंतर बाळाला देऊ शकता. याचं कारण असं, नवव्या महिन्यामध्ये बाळाची फिजिकल डेव्हलपमेंट ही खूप वेगाने होत असते. नवव्या महिन्यामध्ये बाळ उभं राहायला शिकतं, चालायला शिकतं, बाळाची फिजिकल डेव्हलपमेंट ही जास्त होत असते. आणि ज्यावेळेस तुम्ही हे काजू, बदाम हे सारखे म्हणजे जे जड पदार्थ आहे ते बाळाला पचायला सोपे होतात, त्याचं एक्झर्शन होतं आणि ते पचले जातात. आणि दुसरा मेन पॉईंट म्हणजे नवव्या महिन्यामध्ये बाळाला प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम याची खूप गरज असते, कारण की बाळ चालायला शिकतं, उभं राहायला शिकतं, बाळाचे एक्झर्शन जास्त होते. त्याच्यामुळं प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम ह्या गोष्टी आहेत ते डाळीतून किंवा मग डाळीतून किंवा मग डाळ भातातून हे भेटत नाही. हे सगळे पदार्थ ज्यावेळेस तुम्ही बाळाला नऊ महिन्यामध्ये द्यायला सुरुवात करता त्यावेळेस हे सगळं प्रोटीन, आयर्न, कॅल्शियम हे पदार्थ याच्यापासून याच्यातून सगळे भेटतात. त्यामुळे नवव्या महिन्यामध्ये बाळाला बाळाचा ठोस आहार हा चालू करावा. परंतु ठोस आहार चालू करताना काय काळजी घ्यायची आहे, बाळाला एखादा जर पदार्थ देत असाल, तुम्ही जर बाळाला दूध भाकर देत असाल किंवा मग बाळाच्या जेवणामध्ये काजू ॲड केले किंवा मग बदाम ॲड केले, अक्रोड ॲड केले तर बाळाला ते पचतं की नाही ते तुम्हाला चेक करायचं आहे. बाळाला कुठल्या पदार्थाची ॲलर्जी तर नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही तो पदार्थ देता, एखादा नवीन पदार्थ बाळाला तुम्ही इंट्रोड्यूस केला तर तो पदार्थ तुम्हाला कंटिन्युअस तीन दिवस देऊन बघायचा आहे. तीन दिवस दिल्यानंतर तो पदार्थ बाळाला किती पचतोय, बाळाचं पोट तरी दुखत नाही, त्याची ॲलर्जी काही नाही आहे, हे चेक करायचं आहे आणि मग तो पदार्थ द्यायला सुरुवात करायची आहे. पण हा पदार्थ आहे नेहमी सकाळच्याच टायमिंगला इंट्रोड्यूस करायचा आहे, संध्याकाळच्या टायमिंगला इंट्रोड्यूस करू नका. संध्याकाळच्या टायमिंगला जर तुम्ही बाळाला असा नवीन पदार्थ खायला दिला, बाळाचं पोट दुखलं, काय ॲलर्जी आहे तर रात्रभर तुम्हाला जागावं लागेल. ह्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता हा व्हिडिओ टाकल्यानंतर मला कमेंटमध्ये येईल की बाळाला चिकन कधी द्यायचं. सूप तुम्ही देऊ शकता, चिकनचं पाणी बाळाला देऊ शकता, परंतु जे पूर्ण चिकन आहे ना ते तुम्ही बाळाला, मासे तुम्ही देऊ शकता, ते तुम्ही बाळाला अकरा बारा महिन्यानंतर तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस करायचे आहे, कारण की तेच पचायला हे जड असतात आणि बाळाला त्रास होऊ शकतो. एकदा देऊन बघायचं आहे, बाळाला काही त्रास तर होत नाही आणि मग तुम्ही ते कंटिन्यूस देऊ शकता. परंतु तुम्ही अंडी ही बाळाला देऊ शकता. एक माणूस जे सगळे पदार्थ खातो ते सगळे पदार्थ तुम्ही बाळाला इंट्रोड्यूस करू शकता नवव्या महिन्यानंतर. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो पण करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी बाळाला ज्यावेळेस तुम्ही ठोस आहार चालू करणार आहे तर कोणते पदार्थ दिले पाहिजे, कोणते पदार्थ इंट्रोड्यूस करायला हवे जेणेकरून पुढची जर्नी तुमची सोपी जाईल आणि बाळ ते पदार्थ खाईल, असे पदार्थ मी उद्या तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.